आम्ही इथून जे झालं भाकरी वगैरे आम्ही सगळंच प- पूर्ण प- पाठवलं आणि आमची जी भाकरी आहे ती एक समाजासाठी आहे आणि एक आरक्षणासाठी आहे. त्याच्यामुळे आम्हाला सरकारनं आमच्या प्रयत्नाला यश द्यावं, आमची हीच फक्त विनंती. आरक्षण भेटावं, कारण सगळ्यांना एकतर आरक्षण तुम्ही कॅन्सल करा, नाही तर सरसकट सगळ्यांना आम्हाला आमच्या ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण द्यायलाच पाहिजे.
हा उपक्रम आहे जे आ, बसलेले आहेत उपोषणासाठी जरांगे पाटील त्यांच्यासाठी ना की त्यांनी जरी आ, खाण्याचं तिथलं बंद केलं जरी असेल तरी आपल्या आमच्या गावाकडून जवळ जवळपासच्या गोलपाडी, सांगपाडी, मुरंबी आणि आमचं घाटनांदूर त्यांनी जरी तिथलं सगळं खाण्यापिण्याचे हॉटेल वगैरे बंद केले असेल तरी आमच्याकडून काहीच कमी पडणार नाही. त्यांनी आता ना शेवटचा आरक्षणाचा हा गुलाल घेऊनच त्यांनी त्या आरक्षण जे आम्ही त्याची मागणी केली आहे त्यांनी आम्हाला आरक्षण दिल्यावर तो त्याचा गुलाल उधळून त्यांनी पूर्ण करूनच गावाकडं परत यावं. आणि कितीही कशाही अडचणी आल्या खाण्यापिण्याच्या येऊ ते आमच्याच्यानं जसं होईल तसं आमच्याकडून त्यांच्यापर्यंत पोचलं जाणारच, हा तरी आमचा ठाम निर्णय आहे. माझं नाव स्वाती बालासाहेब जाधव, मी एक मराठ्याचीच कन्या आहे आणि आम्ही हेच म्हणू.
एवढंच काम, आरक्षण पाहिजे फक्त आम्हाला, दुसरं काहीच नको. कारण की आम्ही चार दिवस खाऊ शकते तिथले आमचे इथले बांधव आणि एकदम सॉफ्ट आणि एकदम थंड करून दिले, कधी खराब होणार नाही चार दिवस राहिले तरी.